yawal येथे नगरपालिकेच्या सभागृहात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी भेट देऊन महसूल, नगरपालिका आणि प्रशासकीय विभागाचा आढावा घेतला आणि आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी कशा पद्धतीने मतदान केंद्र अतिदुर्गम भागात आहेत, त्यांच्यावर वाहनाची व्यवस्था आणि मतदारांची नावे खात्री करून कशी नोंदणी करावी याबाबत मार्गदर्शन केले. yawal येथे दिनांक सहा February मंगळवार रोजी सायंकाळी चार वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद हे आले होते. त्यांनी या ठिकाणी येऊन महसूल आणि नगरपालिकासह शासकीय कार्यालयांचा आढावा घेतला. या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांना आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिदुर्गम भागातील मतदान केंद्रावर आपण वाहनाची व्यवस्था कशी केली पाहिजे, मतदारांच्या नावं नोंदणी करताना त्याची पडताळणी कशी केली पाहिजे याबाबत मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड यांच्याकडून त्यांनी पंचायत समितीच्या कामकाजाचा आढावा घेतला. तर नगरपालिकेच्या कामकाजाचा आढावा घेताना त्यांनी थकबाकी वसुली संदर्भात नाराजी व्यक्त केली व वसुलीसाठी विशेष मोहीम राबवण्याच्या सूचना देखील त्यांनी केल्या. या बैठकीमध्ये त्यांनी गौण खनिज वसुली आणि महसूलच्या वसुलीबाबत आढावा घेऊन समाधान व्यक्त केले. तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या वतीने कुठल्याच प्रकारची कामात दिरंगाई होणार नाही याबाबत काळजी घ्यावी अशा सूचना केल्या. ही बैठक नगरपालिकेच्या सभागृहात पार पडली. त्यानंतर त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांना माहिती दिली.
पण आढावा घेण्यात आलेला आहे. महसूल विभागाचा आढावा घेताना यावलचा जो तालुका आहे ते कायमस्वरूपी म्हणजे वरती म्हणजे अव्वल म्हणजे काही काही दिवस होता, कधी दुसरे तिसऱ्या क्रमांकावर आपल्या पंधरा तालुक्यामध्ये कायमस्वरूपी परफॉर्मन्सची एक सोय झालेली आहे. आणि yawal कडून आपली अपेक्षा असतो की राज्यामध्ये त्यांनी अव्वल नंबर मेंटेन करावा, राज्यामध्ये अव्वल नंबरवर यावा. आणि याच्या एक दोन तीन साधा उदाहरण अगर दिलं तर बल्क सायनिंग जसं होता, आर टी I कायदा अंतर्गत शासनाने असं ठरलं होतं की आर टी I कायद्यामध्ये प्रोॲक्टिव्ह डिस्क्लोजर म्हणजे शासनाने आपले सगळे डॉक्युमेंट स्वतःहून जग जाहीर करावा, प्रसिद्धी द्यावा आणि लोकांना कुठलेही दाखिला या डॉक्युमेंट घेण्यासाठी रेकॉर्ड रूमच्या चकरा मारण्याची गरज नाही. याच्यासाठी शंभर टक्के डॉक्युमेंटची डिजिटायझेशन करण्यात आली होती, म्हणजे स्कॅनिंग करण्यात आली होती. त्या स्कॅनिंगचं काम पूर्ण झाल्यानंतर त्या स्कॅनिंग व्यवस्थित आहे की नाही त्याच्या तपासणीसाठी बल्क सायनिंगचे एक काम होतं. आणि मला एक गोष्टीचा आनंद आहे की आता yawal तालुक्याच्या बल्क सायनिंग शंभर टक्के झालेलं आहे आणि फारच लवकर महसूल विभागाचे संकेतस्थळावर, वेबसाईटवर आपल्याला सगळे डॉक्युमेंट्स पब्लिकला उपलब्ध होणार. ते आता रेकॉर्ड रूमचे या फाईलमध्ये बंद राहणार नाही, डब्यामध्ये बंद राहणार नाही, ते जग जाहीर होणार आहे आणि यामुळे एक वेगळी प्रकारची पारदर्शकता आपल्या महसूल विभागात येणार. दुसरी गोष्टीचा मला आनंद आहे की परफॉर्मन्स पॅरामीटर्सवर आपला महसूल विभाग येतो. जसे आधी आपण म्हणत होतो की पीक पाहिजे, वो गॅरंटी होता. आता yawal तालुका अशी परिस्थितीत आली की तुमची नोंदी अगर कुठले वादमुक्त नोंदी असेल तर अगदी पंधरा दिवस मध्ये तुमची नोंदी होते. सात बारा तुम्हाला ऑनलाईन मिळतो. वाद वादयुक्त असेल तरी तुमच्या साठ ते पासष्ट सत्तर दिवस मध्ये सुनावणी वगैरे घेऊन, अगर तुम्ही सहकार्य केला तर सुनावणी वगैरे घेऊन ते आपण नोंदी करून देतो. आणि यासारखी गोष्टी जो आधी आपण अनुभव या याच्यामध्ये लोकांना जो एक हॅरॅसमेंट होता, लोकांच्या मनात जो एक शंका होती, लोक जो इकडे तिकडे फिरत होते आणि विनंती करत होते की माझं हे काम करून द्यावं, त्या करण्यासाठी आपोआप एक ऑटोमेटेड सिस्टम ते आपल्याकडे तयार झालेलं आहे आणि त्यासारखा जो गॅरंटी आहे ते आपण yawalमध्ये देऊ शकतो. याबद्दल मला आनंद आहे. दुसरी गोष्टी जो महसूलमध्ये वसुलीच्या संदर्भात yawalकडे आधी शेळगाव बॅरेज होता, त्याच्या काम चालू होतं आणि त्या कामाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात यहाँ पर लक्षांक देण्यात आलं. परंतु आता शेळगाव बॅरेजमध्ये फक्त आज एक ब्रिजचं काम चालू आहे आणि त्या लक्षांक कमी करण्यात आलं नाही, उलटा वाढवण्यात आलेला आहे. याबद्दल मी आदरणीय तहसीलदार मॅडमच्या आणि प्रांत मॅडमच्या आणि त्यांचे सर्व नायब तहसीलदार, मंडल अधिकारी आणि तलाठींचे अभिनंदन करतो. अजून लक्षांक आहे, त्यांनी एक बिलकुल बारीक सारीक नियोजन केलेलं आहे. एक एक दिवसात त्यांनी एकूण साठ लाख रुपयाची वसुली करून दाखवली आणि यासारखं काम आणि महसूलमध्ये जो कोर ऍक्टिव्हिटी जो आपण म्हणतो त्याच्यामध्ये काम केल्याबद्दल मी त्यांना की आपली पीक पाहणी करण्यात आली. ज्यावेळी पीक पाहणी ऑनलाईन करण्यात आली होती, एक मोठा संभ्रम होता की शेतकरी स्वतःहून करणार आहे. आजच्या date मध्ये एक गोष्टीचा आनंद आहे की शेतकरी आपले पीकच्या पाहणी स्वतः करतात आणि त्यामुळे जो विमा वगैरे मध्ये जो अडचण येणार आहे याबद्दलच्या एक विश्वास आपल्या मनात तयार होतो. तो ये तीन चार गोष्टी जो आहेत त्याबद्दल आपले या yawalमध्ये चौथी गोष्टी जो आहे की आपले जो महसूल कोर्टचे प्रकरण आहे ते बिलकुल अगदी शून्याच्या जवळ आहे आणि वेळेवर त्याचे निकाल येत आहे. ते एक एक और आनंदी गोष्टी आहे जो आपल्याला याचा उल्लेख करणं गरजेचे आहे. शिधापत्रक राशन कार्डमध्ये पण लक्षांक मोठ्या प्रमाणात जो लक्षांक जो लोकांना याची खरी गरज आहे ते देण्यात आलेलं आहे. याच्याबद्दल एक चांगलं काम या yawal तालुक्यामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि पुढचा जो विषय आहे की आपला त्यांची पूर्ण टीमचे अभिनंदन करतो आणि सगळे जो कष्टकरी कामगार आहेत त्यांनी याच्यामुळे काम केलं त्याच्या पण अभिनंदन करतो. आणि yawalमध्ये अगर अगर कुठल्याही चिंताजनक गोष्टी अगर मी म्हटलं तर तो वो आहे की आपल्याकडे लोकांचे काही निलामी वगैरे मी बोललो की अगर आर आर सी अगर प्रकरण पेंडिंग असेल, जो आपण रेव्हेन्यू रिकव्हरी सर्टिफिकेट म्हणतो, ते जरासं करून घ्यावं. त्याच्यामध्ये काय गाडी यांच्या तहसील कार्यालयामध्ये अजून पडून आहे, त्याचं कारण आहे की जो वाळूचे जो अनधिकृत येतोय आणि yawal बद्दल आपण बारीक सारीक गोष्टी लक्ष देत असतो. आजच्या या बैठकमध्ये दोन तीन गोष्टी आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. चोपडा आणि रावेरमध्ये मी निवडणुकीची बैठक घेतोय आणि त्याच्यामध्ये आपली निवडणूक पूर्वी सर्व तयारी जो आहे ते परिपूर्णप्रमाणे करून घेण्याचा आपला प्रयास आहे आणि सगळे गोष्टी बिलकुल अचूकपणे आणि आढावामुक्त निवडणूक कसा करता येईल त्याच्याबद्दल आपण नियोजन करतोय. yawal तालुक्याचे वैशिष्ट्य हे आहे की हे दोन मतदारसंघामध्ये पडतोय आणि त्यामुळे त्याची त्याचे जो तहसीलदार व इतर निवडणुकी यंत्रणा आहे त्याला दोन भागामध्ये दोन लोकांशी कॉर्डिनेट करावा लागतो, रावेर आणि चोपडा. आणि या कारणामुळे yawal जरासा चॅलेंजिंग पण आहे क्योंकि त्याला दोन नियोजन प्रत्येक गोष्टीचं दोन दोन नियोजन करावं लागतं. आणि परंतु याच्यामध्ये मला एक गोष्टीचा आनंद आहे की या ठिकाणी तहसीलदार मॅडम असतील, तुमचे प्रांत मॅडम असतील, त्याबरोबर चोपडाची पूर्ण टीम असतील, त्यांनी यावलबद्दल विशेष लक्ष देऊन कुठल्याही प्रकारची कमतरता राहू नये याच्याबद्दल दक्षता घेतलेली आहे. आपल्याकडे yawal तालुक्यामध्ये निवडणुकीच्या संदर्भात अगर मी सांगेल तर फक्त एक दोन विषय जो जरासा आपल्याला विचार करण्यासारखा आहे. नंबर एक आहे की आपल्याला रोड अनकनेक्टेड विलेज अंबापानी या ठिकाणी एक मतदान केंद्र आहे जो रोड अनकनेक्टेड आहे. तर आपला जो जो आपला प्रवास नियोजन असतो, जो आपण ट्रान्सपोर्टेशन प्लॅन म्हणतो, वाहतूक नियोजन, तर त्याच्यामध्ये आपल्याला मोटरसायकल पहिल्यांदा आपण दहा मोटर म्हणजे किती मतदान झाला त्याच्यामध्ये आपण रनर्स ठेवतो आणि रनर्समध्ये ड्रोन पण यावर्षी ठेवण्याचा आपण प्रयत्न करतोय की आपल्याला अचूक माहिती मिळेल की दोन दोन तासाने किती निवडणूक झालेली आहे. त्याच्याशिवाय भारत निवडणूक आयोगाने काही नवीन गोष्टी यावर्षी जाहीर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आहे की पन्नास टक्के मतदारसंघ केंद्रामध्ये आपण लाईव्ह वेबकास्टिंग करणार आहे. त्याचे तीन लिंक जिल्हा स्तरावर, राज्य आणि केंद्र म्हणजे भारत निवडणूक आयोग स्तरावर जाणार आहे. तो असं तीन लिंक राहणार आहे, त्याच्यामध्ये आपण थेट निवडणुकी बघणार आहे. police आणि महसूल विभागाच्या विशेष माध्यमातून सेक्टर ऑफिसरच्या नेमणूक प्रत्येक ठिकाणी करण्यात आलेलं आहे. साधारणतः दहा निवडणूक केंद्र मागे एक सेक्टर ऑफिसर आहे. त्या सेक्टर ऑफिसरच्या आणि पोलीसच्या सेक्टर ऑफिसरची संयुक्त भेट आणि बैठक प्रत्येक ठिकाणी निवडणूक केंद्रावर झालेली आहे. राजकीय पक्षाची पण बैठक तीन बैठक चोपड्याला झालेली आणि ती चार बैठक रावेरला झालेली. या सगळ्या बैठकमध्ये आपण राजकीय पक्षाला एक विनंती करतो की मतदार यादीमध्ये काही काही चुकीच्या व्यक्तीचे नाव नोंदवण्यात आलं असेल या काही चुकी चुकून कोणाचे नाव डिलीट करण्यात आलं असेल इत्यादी, त्याच्याबद्दल एक बार आपण खात्रीपूर्वक सांगावं. मतदार केंद्राच्या संदर्भात पण आपले काही आक्षेप असेल, काही अडचण असेल, काही आपली बऱ्यापैकी झालेली आहे.
तसेच जिल्हा परिषदला जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून दुरुस्तीसाठी, वर्गखोलीच्या दुरुस्तीसाठी आपण मोठ्या संख्येमध्ये जवळपास पाच कोटी सतरा लाख रुपये पूर्ण जिल्ह्यात दिलेला आहे. तालुकाच्या बी डी ओ मॅडम तुम्हाला माहिती देतील. परंतु एवढ्या मोठ्या संख्येमध्ये रक्कम आलेला, त्याच्यामध्ये फक्त निवडणूक केंद्र नाही, आपल्याकडे सहा हजार आठशे जिल्हा परिषदचे वर्गखोली आहेत, परंतु दुरुस्ती आपण सहा हजार आठशे ठिकाणी करतो, परंतु निवडणूक केंद्र जवळपास साडेतीन हजार आहे. त्याच्यामध्ये आपले काही नगरपालिकाचे पण शाळा वगैरे आहे, परंतु जिल्हा परिषदच्या शाळामध्ये आपण व्यवस्थित करून घेतो. नगरपालिकाला तशाच आपण नगरपालिकाच्या रकमामधून काम करायला सूचना दिलेली आहे. तो थोडक्यात सांगण्याचा तात्पर्य की निवडणूकच्या संदर्भात, आगामी लोकसभा निवडणूकच्या संदर्भात व्यवस्थित काम झालेलं आहे. मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य श्री श्रीकांत देशपांडेंनी पण या ठिकाणी येऊन प्रत्येक मतदार केंद्र वाईज आढावा घेतला होता आणि त्या आढावामध्ये त्यांनी आपल्या yawal तालुक्याच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची आक्षेप या कुठल्याही प्रकारची टीका टिप्पणी केलेली नाही आहे आणि सगळे व्यवस्थित आहे असं आपल्याला एकत्रितपणे गृहीत धरता येतं. परंतु पुढील पंधरा वीस दिवस जो आचारसंहितेच्या आधीचा कालावधी असतो त्याच्यामध्ये जो काही आपल्याला तयारी करायची आहे आपण पूर्ण तयारी करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यासाठी जेवढी मेहनत घ्यायची आहे आपली पूर्ण यंत्रणा घेतो. हे निवडणूकच्या संदर्भात एक विषय झाला. वर्षी कायमस्वरूपी एक नंबरवर येत आहे. सुरतनी चांगली टक्कर दिलेली आहे. महाराष्ट्राला देशाची सर्वात स्वच्छ राज्य म्हणून ओळख होत आहे. त्याच्यामध्ये yawal मागे राहू नये, yawal पण अग्रेसर राहावा आणि yawal म्हणजे यावलकरांना पण एक स्वच्छ सुंदर शहराचा आनंद मिळावा, त्याचा स्वाद मिळावा, ही माझी कळकळीची म्हणजे इच्छा आहे आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मला वाटतं की मी व्यक्तिशः मी मेहनत घेतो. आपले प्रशासक आणि उपविभागीय अधिकारी देवयानी यादवजीला मी मेहनत करायला सूचना देतो आणि मुख्याधिकारी जो आता नवीन येणार आहे आणि यावलची पूर्ण टीम पण अतिशय चांगली आहे नगरपालिकेची, फक्त त्यांना जरासा जरासा मेहनत करण्याची गरज आहे, ते करतील. हे बोलून मी थांबतो. धन्यवाद.
आढावा बैठक घेतल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी समाधान व्यक्त केले. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.